नमस्कार, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news Osmanabad या यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक आपणास देत आहे उस्मानाबाद धाराशिव परिसरातील दिनांक 3 नोव्हेंबर 2025च्या 10 ठळक घडामोडी. धाराशिव उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये परांडा शहरात नगर परिषद प्रशासनाच्या वतीने व यांच्या निषेधार्थ वंचित बहुजन आघाडीने रस्त्यावरील खड्ड्यात होड्या सोडून केले अनोखे आंदोलन. भाजपाच्या शिष्टमंडळ आणि पक्षाचे शिष्टमंडळ आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचे औचित्य साधून घेतली आमदार तानाजी सावंत यांची पुणे येथे भेट, महायुतीच्या मिलनाचे दिले संकेत. प्रहारचे जिल्हाध्यक्ष मयूर काकडे यांनी सोशल मीडियावर समाजामध्ये तेढ निर्माण केल्यामुळे रविराज साबळे पाटीलवर सायबर पोलिसात तक्रार शिवाजीनगर येथे दिली. तुळजाईच्या चरणी तुळजापूर येथे धर्मगुरू तीर्थक्षेत्र पोहरादेवी महंत व विधान परिषदेचे आमदार बाबूसिंग झाले नतमस्तक. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री व शिवसेनेचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे साधणार करजखेडा येथे शेतकरी यांच्याशी 6 नोव्हेंबर रोजी साधणार संवाद. तुळजापूर येथे VIP पासमध्ये होतोय घपला. मंदिर समितीचे अध्यक्ष तथा जिल्हाधिकारी या प्रकरणात लक्ष घालून कारवाई करण्याचे गरजेचे. जिल्ह्यातील नगराध्यक्षपदासाठी जनसंपर्क वाढविण्यावर दिला जात आहे भर. सर्वच पक्षाचे संपर्क मोहिमेमध्ये झाले सर्व उमेदवार दंग. तुळजापूर येथे 45,000 शेतकरी अनुदानाकरिता दिनांक लोहारा येथे कार्यालयासमोर दिनांक 6-7 नोव्हेंबर येथे तहसील कार्यालयासमोर शेतकरी यांनी आयोजित केले धरणे आंदोलन. मतदान यादीत मोठा घोळ सोडवण्यासाठी व पोस्ट व्हायरल केल्यामुळे झाले असता दोन गटामध्ये झाली तुंबळ हाणामारी. या होत्या उस्मानाबाद व धाराशिव परिसरातील 10 ठळक घडामोडी. अशाच घडामोडी पाहण्यासाठी झुंजार SC 37 news like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद. शुभरात्री.